कागल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील तेवीस वर्षीय युवक समीर किरण कांबळे याचा दिनांक चौदा रोजी सकाळी सातच्या दरम्यान येथील पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील घेवडे हॉस्पिटल नजीक अपघात झाला होता. माणगावमधून भीमज्योत घेऊन येत असताना दुचाकी स्लिप होऊन हा अपघात झाला. यावेळी समीरच्या डोक्याला जबर मार लागल्यानं मोठा रक्तस्राव झाला होता. स्थानिकांनी त्याला तात्काळ कोल्हापूर येथील सी पी आर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. यावेळी डॉक्टरांनी समीरवर उपचार करत डोक्याची शस्त्रक्रिया केली होती. दोन तीन दिवस होऊन देखील समीरचं शरीर उपचाराला प्रतिसाद देत नसल्यानं गुरुवार दिनांक सतरा रोजी सायंकाळी सातच्या सुमारास मृत्यूशी झुंज देणाऱ्या समीर कांबळेची अखेर उपचारादरम्यान प्राणज्योत मावळली. ही माहिती मिळताच सर्वत्र हळहळ व्यक्त होऊन शोककळा पसरली आहे. दोन वर्षापूर्वीच समीरच्या वडिलांचं निधन झाल्यानं त्यांच्या त्याच्यावर घरच्या कुटुंबाची जबाबदारी होती. त्याच्या पश्चात आई, बहिणी आणि चुलते असा परिवार असून रक्षा विसर्जन रविवार दिनांक वीस रोजी सकाळी नऊ वाजता कागल स्मशानभूमी येथे आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.